सिनेमा संपतो आणि तुमच्या बाजूला बसलेल्या प्रेक्षकांच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात आणि बसलेले प्रेक्षक शॉकमध्ये असतात, तेव्हा समजावं काय कमाल सिनेमा बनवला गेलाय. असे कमाल चित्रपट कितीतरी वर्षांनी बनतात. विकी कौशल तो अभिनेता बनत चाललाय, ज्याचं नुसतं स्टारडम वाढत नाहीये, तर तो अभिनेता म्हणून स्वतःलाही पुढे नेतोय, नवीन शिकतोय, नवीन करू पाहतोय. आपल्या कलाकृतीबद्दलची त्याची गंभीरता त्याला एका नव्या उंचीवर घेऊन गेली आहे. छावा ही तीच फिल्म आहे जी कोणाच्याही करिअरमध्ये करिश्मा ठरू शकते. हा सिनेमा एवढा कमाल आहे. विकीने यामध्ये आपला जीव ओतलाय, स्वतःला झोकून दिलंय आणि ही गोष्ट तुम्हाला प्रत्येक फ्रेममध्ये जाणवू शकते. ही फिल्म तीन कलाकारांमुळे खास झाली आहे: विकी, अक्षय खन्ना, विनीत कुमार सिंह. ही कहाणी आहे छत्रपती संभाजी महाराजांची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जाण्यानंतर जेव्हा मुघलांच्या आकांक्षा वाढू लागल्या होत्या, तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या नापाक इरादांना यशस्वी होऊ दिलं नाही. इथे कहाणी महत्वाची ठरते. त्यांची महानता, वीरता, कौशल्य हे महत्वाचं आहे. या सिनेमाच्या माध्यमातून आपल्या इतिहासाची ही गौरवगाथा देश विदेशात पोहोचणार आहे. कोट्यवधी लोकांना कळेल छत्रपती संभाजी महाराज कोण आहेत. त्यामुळे जर कुठल्याही गोष्टीवर थोडासा आक्षेप जरी असेल तरी त्याच्याकडे दुर्लक्ष करायला हवं, कारण चित्रपटाचा हेतू हा मोठा आहे, नियत स्वच्छ आहे आणि स्केल भव्य आहे. एका सीन मध्ये जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचा पत्नीचा भाऊ छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल उलटसुलट बोलतात, तेव्हा संभाजी गरजतात. या सीन मध्ये विकीची पॉवर अशी आहे की थिएटरमध्ये बसलेला प्रेक्षक अक्षरशः हादरतो. शेवटी औरंगजेबची मुलगी म्हणते, संभा अपनी मौत का जश्न मनाकर चला गया और हमें छोड़ गया अपनी जिंदगी का मातम मनाने. हे वाक्य सांगतं की संभाजी किती महान होते. ही फिल्म पाहताना तुम्हाला वाटेल की इतिहासाच्या त्या गल्लीबोळांमध्ये तुम्ही गेला आहात. तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य, महानता आणि वीरता अगदी जवळून अनुभवाल. फिल्मची प्रत्येक फ्रेम तुम्हाला खिळवून ठेवेल. पापण्यांची उघडझाप करण्याची सुद्धा तुम्हाला संधी मिळणार नाही. युद्धाचे सीन्स हे भव्य आहेत, बनावट वाटत नाही. कलाकारांचा अभिनय या फिल्मला वेगळ्याच उंचीवर घेऊन जातो. ही ऐतिहासिक कथा तुमच्या मनामध्ये गर्व निर्माण करणारी आहे, कारण आपण त्या देशात राहतो जिथे छत्रपती संभाजी महाराजांसारखे योद्धे जन्माला आले आहे. शेवटचा अर्धा तास इतका जबरदस्त आहे की नॉर्मल होण्यासाठी तुम्हाला काही वेळ लागेल. विकी कौशलने आपल्या करिअरमधील सर्वोत्तम परफॉर्मन्स दिलाय. प्रत्येक फिल्म सोबत तो स्वतःला पुढच्या टप्प्यावर नेत आहे. तो आपल्या कामाबद्दल किती गंभीर आहे याचा पुरावा ही फिल्म देते. त्याचा स्क्रीन प्रेझेन्स एक करिश्मा आहे. डायलॉग डिलिव्हरी अफलातून आहे. सर्व प्रकारच्या इमोशन्स विकीने जिवंत केलाय आणि ही फिल्म याची खात्री देते की पुढच्या फिल्ममध्ये विकी याहून काहीतरी चांगलं करेल. ही फिल्म त्याच्या स्टारडमला अनेक पायऱ्यांवर नेते. रश्मिका मंदनाचं काम सुद्धा छान आहे. स्क्रीनवर तिचा वेगळा चार्म आहे. या भूमिकेसाठी तिने घेतलेली मेहनत आपल्याला जाणवते. अक्षय खन्ना इतके अप्रतिम आहेत की औरंगजेब जिवंत असता तर तोही कन्फ्युज झाला असता की खरा औरंगजेब कोणता. विनीत कुमार सिंह उत्कृष्ट आहेत. कवी कलश या पात्रामध्ये त्यांनी प्राण ओतलाय. क्लायमॅक्सच्या आधी त्यांचा सीन आहे, त्यावर थिएटरमध्ये टाळ्या वाजतात.
या फिल्मचं डिरेक्शन lakshman utekar यांनी केलंय. हिंदी मीडियम, लुकाछुपी, मिमी सारख्या फिल्म्स करणाऱ्या lakshman utekarंनी यावेळी काहीतरी वेगळं केलंय. इतिहासातील अशा वीरावर फिल्म बनवणं सोपं नसतं. किंचितही चुकलं तरी प्रश्न उभे राहतात. पण lakshman utekar यांनी अत्यंत इमानदारीने आपलं काम केलं आहे. अशा वीराची कथा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांचं कौतुक व्हायलाच हवं आणि कौतुक मॅडॉक फिल्म्स आणि दिनेश विजन यांचंही व्हायला हवं की त्यांनी ही कहाणी निवडली आणि तिला योग्य स्वरूप दिलं. ए आर रहमान यांचं म्युझिक चांगलं आहे, फिल्मच्या फील सोबत ठीकठाक बसतं, पण हे आणखीन चांगलं होऊ शकतं. एकूणच ही फिल्म प्रत्येकाने बघायलाच हवी. ऍडव्हान्स बुकिंग मधून चित्रपटाने चांगली कमाई केलेली होती. त्यानंतर आता पहिल्या दिवसाच्या कमाईची आकडेवारी सुद्धा समोर आली आहे. इंडस्ट्री ट्रॅकर सॅकनिल्कने दिलेल्या वृत्तानुसार छावाने पहिल्या दिवशी एकतीस कोटी रुपयांची कमाई केली आहे. ही प्रारंभिक आकडेवारी आहे. अधिकृत आकडेवारी समोर आल्यानंतर यात काही अंशी बदल सुद्धा होऊ शकतो. या वर्षाच्या सुरुवातीला एमर्जन्सी, आझाद हे चित्रपट प्रदर्शित झाले. प्रदर्शनाच्या पहिल्या दिवशी या चित्रपटांनी अनुक्रमे दोन पूर्णांक पाच कोटी आणि एक पूर्णांक पाच कोटी रुपयांची कमाई केली. या दोन्ही चित्रपटांना पहिल्या दिवसाच्या कमाईच्या बाबतीत छावाने मागं टाकले. यासह यावर्षी प्रदर्शित झालेल्या स्काय फोर्सच्या ओपनिंग डेच्या कलेक्शनलाही या चित्रपटाने मागे टाकलं आहे. देवा चित्रपटाने पहिल्या दिवशी पाच पूर्णांक पाच कोटी रुपये कमवले होते. या चित्रपटालाही छावा चित्रपटाने कमाईच्या बाबतीत मागं टाकलं. त्याचबरोबर लव्यापा आणि बॅडॅस रविकुमार हे चित्रपट प्रदर्शित झाले होते. या चित्रपटांनी अनुक्रमे एक पूर्णांक पंचवीस कोटी आणि दोन पूर्णांक पंच्याहत्तर कोटी रुपये कमवले होते. या चित्रपटांनाही छावा चित्रपटाने पहिल्या दिवसाच्या कमाईच्या बाबतीत मागं टाकलं. दाक्षिणात्य सुपरस्टार नागा चैतन्याचा थंडेल हा चित्रपट आला होता. या चित्रपटाने पहिल्या दिवशी एकूण अकरा पूर्णांक पाच कोटी रुपये कमवले होते. या चित्रपटाच्या कमाईलाही छावा या चित्रपटाने मागे टाकलं आहे.